निवेदनासाठी आली.
सुरेश भाऊ, तुम्ही साहेबांना निवेदन कशा संदर्भात दिलेलं आहे? काय मजकूर आहे?
वाणी साहेब, खोडद गावातील हा जो GMRT प्रकल्प आहे, ह्या GMRT प्रकल्पात आता 37 जागा परमनंट त्या ठिकाणी कामगार भरती प्रक्रिया सुरू आहे. आमची म्हणणं हे एवढंच आहे की जे 37 परमनंट ज्या जागा आहेत कामगार भरतीच्या, साहेबांनी यासाठी निवेदन दिलं की त्या परमनंट जागेसाठी खोडद गावातील तिथल्या भूमिपुत्रांना न्याय मिळावा यासाठी साहेबांना निवेदन दिलं. कारण खोडद गावातील जवळ 550 एकर जमीन,
काय मजकूर आहे?
सुमारे 550 एकर जमीन ह्या प्रकल्पात खोडद शेतकऱ्यांची गेली आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की खोडद गावाने जो निर्णय घेतलाय, इथं गावाने एकत्र येऊन जो निर्णय घेतलाय त्या निर्णयासोबत आम्ही ठामपणे उभे आहोत आणि इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना तो न्याय मिळावा ही आमचं प्रामुख्याने मागणी आहे.
सर, काय नियोजन असेल?
नाही, या ठिकाणी आम्ही जर आत्ता तर सध्या तरी हे निवेदन आम्ही स्वीकारतोय. त्याचबरोबर आम्ही आज तोपरी ग्रामीण या भागात लोकांना आम्ही चांगलं प्राधान्य दिलेलं आहे. गुरुवारी त्याबद्दल एक मिटिंग पण आहे आमच्या डायरेक्टरांसोबत. त्यावेळेस आम्ही योग्य ती चर्चा करू शिष्टमंडळासोबत. आणि थोडंसं मला असं वाटतं की काहीतरी कन्फ्युजन आहे लोकांमध्ये, ते आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करू. आणि जे काही प्राधान्य आम्ही मागे पण दिलेलं आहे ते असेच पुढे पण देण्याचा प्रयत्न करू. फक्त एवढंच आहे की जे काही शासनाने दिलेल्या, केंद्र शासनाने दिलेल्या गाईडलाईन आहेत त्याप्रमाणे आम्हाला ह्या रिक्रुटमेंट कराव्या लागतात आणि त्याच्यामध्ये काही इस्केप रूट असे नसतात. आम्ही योग्य तो निर्णय घेऊ आणि गुरुवारी आम्ही सांगू जे काय ते.